लोकसेवा बहुउद्देशीय सामाजिक मंडळ संचलित राजमुद्रा युवक प्रतिष्ठानच्या वतीनं देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
लोकसेवा बहुउद्देशीय सामाजिक मंडळ संचलित राजमुद्रा युवक प्रतिष्ठानच्या वतीनं देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मंडळाचे मार्गदर्शक लहू गायकवाड यांच्या हस्ते धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीचं पूजन करण्यात आलं. संस्थेचे अध्यक्ष लक्ष्मण पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. स्वातंत्र्य दिनानिमित्त मंडळाच्या वतीनं न्यू लक्ष्मी चाळ महिला भजनी मंडळाच्या संगीत भजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. लोकसेवा मंडळाचा तिरंगा ध्वज आणि खांब हा लक्ष्मीपेठ भागातील सर्वात उंच आहे. मंडळाचे खजिनदार अप्पू बिराजदार यांनी यावेळी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि देशवासियांना मंडळातर्फे शुभेच्छा दिल्या.
या ठिकाणी लोकसेवा बहुउद्देशीय सामाजिक मंडळाच्या वतीने आपल्या भारतीय स्वातंत्र्य दिनाचा 78वा ध्वजारोहणाचा कार्यक्रम मंडळाचे अध्यक्ष लक्ष्मण पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करून करण्यात आला. तरी भारतातील आपल्या तमाम नागरिकांना स्वातंत्र्य दिनाचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येणाऱ्या नवीन वर्षासोबत आणि पुढच्या काळामध्ये भारत हा सर्व जगामध्ये शक्तिमान होऊन, जगद्गुरू होऊन या ठिकाणी जगाचं नेतृत्व करावं अशी ताकद आपल्या देशाला लाभो, ही तमाम अशा सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो. आणि आज आमच्या मंडळाच्या वतीनं या ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करतो.
या प्रसंगी संस्थेचे सचिव बिज्जू नलावडे, शशिकांत भुसारे, आकाश गायकवाड, प्रभाकर भुसारे, सागर माने, श्रीकांत शिंदे, सूरज झांबरे, प्रसाद पांडव, अविनाश थोरात, श्याम घाडगे, ओंकार पवार, धनंजय पिंगळे आणि मंडळाचे इतर सदस्य उपस्थित होते.